नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? माझी अमेरिकेची भटकंती संपलेली आहे आणि आता मी इंग्लंडला येऊन पोचलेलो आहे, वेळेवर येऊन पोचलेलो आहे, कारण वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनल मॅचचा आनंद घेण्यासाठी मी इंग्लंडला आलेलो आहे. ऑनेस्टली सांगतो, हा सामना मी प्रत्यक्ष कव्हर करणार नाही आहे. मी मँचेस्टरला आहे माझ्या मुलीकडे. सामना लॉर्ड्सवरती म्हणजे लंडनला होणार आहे, त्यामुळे मी उगाच खोटं बोलणार नाही की मी लॉर्ड्सला जाणार आहे, कव्हर करणार आहे, नाही आहे. त्याचं कारण दुःखाची गोष्ट आहे, भारतीय संघ या अंतिम सामन्यात खेळणार नाही आहे. गेल्या दोन वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनल मी कव्हर केलेल्या होत्या आणि दोन्ही वेळेला भारतीय संघ हा त्या अंतिम सामन्यात खेळत होता. आणि साऊथ आफ्रिका विरुद्ध ऑस्ट्रेलिया असा हा सामना होणार आहे आणि त्याच्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. जेव्हापासनं वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या सायकली चालू झाल्या तेव्हापासनं भारतीय संघाने दरवेळेला चांगला खेळ करून दाखवलेला होता. या सायकलमध्ये भारतीय संघ अंतिम सामन्यापासनं अक्षरशः हाकेच्या अंतरावरती होता, परंतु या हक्कानंतर भारतीय संघाने, म्हणजे आपण गुगल मॅप्स लावतो आणि एका बाजूला चालायला लागतो आणि नंतर आपल्याला कळतं, अरे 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 आपण भलत्या उलट्या दिशेला चालत गेलो, आपल्याला जायचं कुठं होतं आणि आपण गेलो कुठं. एक्झॅक्टली भारतीय संघाची तशी अवस्था झालेली मला दिसतीये. त्याचं कारण भारतीय संघाला जायचं होतं लॉर्ड्सकडे आणि भारतीय संघ उलट्या दिशेने प्रवास करत गेला. शेवटच्या टप्प्यामध्ये भारतीय संघाने इतक्या कसोटी सामन्यामध्ये पराभव स्वीकारला की ज्याचा फटका भारतीय संघाला बरोबर बसला आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की दक्षिण आफ्रिकन संघानं बाजी मारलेली आहे. ऑस्ट्रेलिया हे निर्विवादपणे फायनल खेळणारच होतं आणि तेही गेल्या ते वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलचे ते विजेते आहेत, डिफेंडिंग चॅम्पियन आहेत, त्यामुळे या सायकलमध्येही त्यांचा खेळ चांगला झालेलाच होता. दक्षिण आफ्रिकेने सुधारित खेळ करून दाखवला, त्यामुळे भारतीय संघाचा बाजूला ठेवूयात. हक्कदार संघ हा दक्षिण आफ्रिकेचा होता आणि तेच लॉर्ड्सवरती उद्या ऑस्ट्रेलियाशी दोन हात करायचा प्रयत्न करणार आहेत. आता या दोन हातांबद्दल बोलूयात. पहिल्यांदा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ऑस्ट्रेलियाकडे खेळाची क्वालिटी आहे, ऑस्ट्रेलियाकडे अनुभवाची भरपूर क्षमता आहे आणि त्याचबरोबर ICCच्या मोठ्या सामन्यामध्ये खेळायचा सुद्धा अनुभव हा ऑस्ट्रेलियाच्या बाजूनी आहे. त्यामुळे खेळाडू म्हणा, त्यांची क्षमता म्हणा, टीम कॉम्बिनेशन म्हणा, अनुभव म्हणा, या सगळ्या दृष्टीने जर का बघायला गेलं तर त्यांचं अत्यंत चांगल्या पद्धतीने असे ते फायनलला गेलेले आहेत. माझा नातू मला हाक मारतोय, काय काय काय, थांब जरा, थांब थांब थांब, मी रेकॉर्ड करतोय, थांब जरा, थांब थांब, हां, हो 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 हो. त्यामुळे गंमत अशी झालेली आहे की ऑस्ट्रेलियाचं पारडं जड आहे हे सांगायला मला अजिबात कमतरता वाटत नाही आहे.
त्याच्या उलट दक्षिण आफ्रिकेची गोष्ट अशी आहे की त्यांच्याकडे अंतिम सामना किंवा ICCचा महत्त्वाचा सामना खेळायचा अनुभव होय त्यांच्या बाजूनी सुद्धा आहे, परंतु हा अनुभव की हा जरा कटू अनुभव आहे, कारण ICCच्या महत्त्वाच्या टुर्नामेंटमध्ये महत्त्वाच्या सामन्यामध्ये खेळत असताना त्यांचा खेळ हा उंचावला गेलेला नाही आहे. इनफॅक्ट नको त्यावेळेला त्यांचा खेळ खाली गेलेला आहे. म्हणून मी म्हणतो की आत्ताच्या घडीला तरी, सुरुवातीला तरी कागदावर असं नाही, मनातनं सुद्धा ऑस्ट्रेलियाचं पारडं हे किंचित मला जड वाटतं. आता दोन्ही संघांच्या बलाबलीबद्दल बोलूयात. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पॅट कमिन्स हा मला आवडतो, कॅप्टन म्हणून आवडतो, कारण तो अत्यंत सक्षमपणे ऑस्ट्रेलियन संघाचं नेतृत्व करतोय. वन डे असू दे, टेस्ट असू दे, T20ला तो कॅप्टन नाही आहे. आणि मी म्हणतो की त्यांनी ज्या पद्धतीने इव्हन IPL खेळत असताना T20 क्रिकेटमध्ये सुद्धा त्याच्या कर्तृत्वाची चमक कॅप्टन म्हणून दाखवली, त्याचा विचार करता मला तरी असं वाटतं की तो खूपच चांगला कॅप्टन आहे, परफॉर्मिंग प्लेअर आहे. कशा अर्थाने बॉलिंग तो जबरदस्त टाकतोच, भारताविरुद्धच्या कसोटी सामन्यामध्ये त्यांनी केलेली अत्यंत महत्त्वाच्या श्रेणीची बॅटिंगसुद्धा मला विसरता येत नाही आहे. त्यामुळे एक टॉप क्लास ऑलराऊंडर आहे आणि तोच कॅप्टन आहे, ह्याच्यापेक्षा अजून काय पाहिजे. आणि त्याचबरोबर ऑस्ट्रेलियाचं जे सर्वात मोठं बलस्थान आहे ते दोन गोष्टींमध्ये आहे. एक तर मी म्हणेन त्यांचा जो बॉलिंग अटॅक आहे तो फॅन्टॅस्टिक आहे, कारण स्टार्क, कमिन्स, हेझलवूड आणि लायन आणि त्याच्याबरोबर कॅमरून ग्रीन असेल किंवा बाकीचे ऑलराऊंडर्स असतील, ह्यांचे ऑप्शन त्यांच्याकडे आहे. स्कॉट बोलंडसारखा बॉलर हा कदाचित खेळेल, कदाचित नाही खेळणार, कारण स्टार्क, कमिन्स आणि हेझलवूड हे प्रमुख अस्त्र ही त्यांच्याकडे असतील. ह्यांच्याकडे अनुभवही आहे, क्षमताही आहे आणि विविधताही आहे. लायनच्या मागंसुद्धा 400पेक्षा जास्त भरपूर विकेट्स येतो, त्यामुळे तोही दादा बॉलर आहे. उगाच तो आडनावाने नुसता लायन नाही आहे, तो खरा <laughs> लायन आहे. आणि दुसरी त्यांची जमेची बाजू म्हणजे स्टीव्ह स्मिथ. मी एकट्या बॅट्समनचं नॉर्मली नाव घेत नाही, हा सांघिक खेळ आहे, त्यामुळे आपण संघाबद्दल बोलायला पाहिजे. किंवा स्टीव्ह स्मिथ माझा थोडासा मित्र आहे म्हणून मी म्हणणार नाही की तो एक महत्त्वाचा फॅक्टर आहे. मी एवढ्याकरता महत्त्वाचा फॅक्टर म्हणेन की गेल्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलच्या सामन्यामध्ये ओव्हल मैदानावरती त्यांनीच भारतीय संघाचा घात केला होता, अप्रतिम बॅटिंग केली होती, शतक केलेलं होतं आणि त्याच्या संघाला विजय मिळवून देण्याच्या दृष्टीने मजबूत पावलं उचलण्याकडे त्याचा हातभार होता. याच्या उलट जर का आपण दक्षिण आफ्रिकेचं म्हटलं तर दक्षिण आफ्रिकेचा कॅप्टन टेम्बा बवुमा हा सुद्धा चांगला बॅट्समन आहे. त्याचबरोबर मुख्य जे त्यांचं लक्ष असेल ना ते मला वाटतं एडन मार्करम बॅट्समन म्हणून आणि कंगिसो रबाडा बॉलर म्हणून, या दोघांच्या कामगिरीला खूप महत्त्व राहणार आहे, कारण त्यांना जोड आहे. मार्को जेन्सन आहे, लुंगी एनगिडी असेल, केशव महाराज असेल, ऑलराऊंडर्स असतील, यांचं सामर्थ्य त्यांना लाभणार आहे. परंतु मुख्य जी कामगिरी करायला लागणार आहे ती कंगिसो रबाडा आणि एडन मार्करमला. मार्करमचं महत्त्व अशा करता आहे की तो एक दर्जेदार बॅट्समन आहे, मोठ्या सामन्यामध्ये चांगला खेळ करायची त्याकडे क्षमता आहे आणि त्याला मग स्टब्स असेल किंवा टेम्बा बहुमा स्वतः असेल, या सगळ्यांची साथ त्याला मिळू शकते. विकेट किपरसुद्धा त्यांचा चांगला आहे, पण मला ऑस्ट्रेलियाचा विकेट किपर एलेक्स केरी हा जास्त आवडतो. तो जास्त मला सक्षम विकेट किपर आणि बॅट्समन वाटतो. या सगळ्या अर्थाने दक्षिण आफ्रिकेला हा सामना कठीण आहे हे सगळ्यांना कल्पना आहे, कारण अनुभवाची कमतरता म्हणा आणि पक्षीय बलाबल म्हणा. आता प्रश्न कसा उरतो, मग ऑस्ट्रेलियाला दक्षिण आफ्रिका टक्कर देऊ शकते का? 100% देऊ शकते. फक्त त्याच्याकरता पहिल्या इनिंगला, पहिल्या ऐकून घ्या नीट, पहिल्या इनिंगला दक्षिण आफ्रिकेला 80 ते 100 ओव्हर बॅटिंग करायला लागेल. जर हे ते करू शकले टॉप बॉलिंग अटॅक विरुद्ध तर त्या सामन्यामध्ये रंग भरेल. मग ऑस्ट्रेलियाची पहिली बॅटिंग येऊ देत, पहिली बॉलिंग येऊ देत, त्याला महत्त्व माझ्या दृष्टीने नाही आहे. कारण लॉर्ड्सचं जे विकेट असतं ते त्यातल्या त्यात मी म्हणेन की बॅटिंग बॉलिंगला पेक्षा बॅटिंगकडे किंचित झुकलेलं असतं. ठीक आहे, उन्हाळ्याची ही सुरुवात आहे, विकेट थोडंसं ताजं असू शकतं. त्याचबरोबर तो टिपिकल लॉर्ड्सच्या उताराचा म्हणजे विकेटवरच्या उताराचा फायदा कोण करून घेतं या गोष्टीसुद्धा बघायला लागेल. आणि ॲशेसचे भरपूर सामने हे ऑस्ट्रेलियानी या मैदानावरती खेळल्याचा तो सुद्धा एक अनुभव या खेळाडूंच्या पाठीशी येणार आहे. मला माहिती आहे सतत मी ऑस्ट्रेलियाकडे झुकतोय, परंतु हे बलाबल माझ्या दृष्टीने सांगणं तुम्हाला महत्त्वाचं आहे. विकेट मला वाटतं चांगलं विकेट तयार करण्याची प्रयत्न हे लॉर्ड्सच्या ग्राउंड्समननी केलेले आहेत, जे मला आत्तापर्यंत कळलं आहे त्याप्रमाणे, कारण हा सामना 5 दिवस टिकावा ह्या दृष्टीने प्रयत्न केले जातील. मुख्य प्रश्न हा उरणार आहे की या सामन्याला प्रतिसाद कसा मिळतो, कारण एकीकडे यजमान संघ तर नाहीच आहे, इंग्लंडचा संघ तर नाहीच आहे, ऑस्ट्रेलिया हे त्यांचे एका अर्थाने इंग्लंडचे विरोधक आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल प्रेम हे किती वाटणार हे बघायला लागेल. दुसरी गोष्ट, दक्षिण आफ्रिकेचे फार मोठे चाहते हे इंग्लंडमध्ये आहेत असं मला आत्ता वाटत नाही. आणि सर्वात शेवटची गोष्ट, लॉर्ड्सची तिकीटं ही प्रचंड महाग असतात. त्याच्यानंतर भारतीय जे पाठीराखे आहेत ते ह्याच्याकडे कदाचित जास्त पाठ फिरवणार आहेत, त्याचं कारण भारतीय संघ आलेला नाही आहे. त्यामुळे एवढा खर्च करून वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल दुसऱ्याच भलत्याच दोन संघांविरुद्ध बघायला जाणं हे भारतीय प्रेक्षकांना किती आवडेल हे मला माहीत नाही. शनिवार रविवारी थोडी गर्दी नक्कीच होईल, कारण त्या दिवशी लोक तिकीटं काढून मैदानाकडे धाव घेतील, परंतु खेळाच्या सुरुवातीला लॉर्ड्सचं मैदान भरलेलं असेल की नाही हे बघण्याची मला उत्सुकता आहे. संयोजक सांगतायत की अगदी तिकीट विक्री चांगली झालेली आहे, पण मला नाही वाटत की ही तिकीट विक्री खचाखच भरण्याएवढी झालेली असेल. त्यातनं आपल्याला उद्या कळणारच आहे. आत्ताच्या घडीला तरी मी हेच म्हणेन, पहिल्या इनिंगच्या खेळामध्ये दोन संघ एकमेकांच्या जवळ किती राहतात, त्या चार तगड्या बॉलिंग अटॅक विरुद्ध, चार बॉलर्सच्या बॉलिंग अटॅक विरुद्ध ऑस्ट्रेलियाच्या दक्षिण आफ्रिकेचे फलंदाज पहिल्या इनिंगमध्ये किती काळ बॅटिंग करतात ह्याच्यावरती सगळं अवलंबून आहे. माझं लक्ष त्याच्याकडे असणार आहे. माझे मुद्दे मी तुम्हाला सांगितले. तुम्हाला माझं म्हणणं पटतं का? ऑस्ट्रेलियाचा संघ हा जास्त मला उजवा वाटतोय, तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा. दक्षिण आफ्रिकेच्या संघाचं जे काही थोडी शक्यता आहे फाईट देण्याची, जिंकण्याची, ती मी म्हणलं की पहिल्या इनिंगच्या बॅटिंगची आहे. तुम्हाला काय वाटतंय मला नक्की सांगा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लॉर्ड्सवरती मजा येणार आहे. मी तिथं जाणार नाही, पण लॉर्ड्सवरती मजा एवढ्या करता येणार आहे कारण दक्षिण आफ्रिकेचे सुद्धा काही माजी खेळाडू, AB de Villiers असेल, ग्रॅम स्मिथ असेल, हे सगळेजण या सामन्याचं वार्तांकन करायला लॉर्ड्सला पोहोचणार. त्यामुळे बघूयात काय होतं. ये इकडे ये. हा बघा, हा मला मगाचपासून हाक मारतोय आणि म्हणून त्याच्याकडे लक्ष देत देत मला शूटिंग करायला लागेल. बाय बाय कर त्यांना, बाय बाय कर, बाय बाय. त्यामुळे माझं इंस्टाग्राम अकाउंट, यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिल्या दिवशीच्या खेळाचा रिपोर्ट मी आणि इवान मिळून तुम्हाला देऊच. बाय.